चळवळ ही ग्रामीण भागापासून खरी सुरुवात होती आणि ती चळवळ उभी करण्यासाठी ग्रॉस रुटवर कार्यकर्त्यांना किती कष्ट सहन करावे लागतात हे सर्वांना आहे आणि अगदी मन धन लावून आपल्या गरिबीच्या संसारातूनही चळवळ उभी केली आणि आजपर्यंत आदरणीय श्रद्धे बाळासाहेबांच्या विचारावर अगदी म्हणजे श्रद्धा ठेवून त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांचं प्रत्येक शब्द प्रमाण म्हणून आम्ही कार्यकर्त्यांनी वाटचाल करत आलो श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर हे आमच्या बहुजनांचे बौद्धांचेच नव्हे तर अख्या बहुजनांचे ते श्रद्धास्थान आहे हे आजही आमच्यासाठी एक आद्रस्थान आहे परंतु त्यांच्या परस्पर कुठेतरी पक्षामध्ये मूर्ती असं आम्हाला मनाला वाटायला लागलं कारण गेली पाच सात वर्ष आम्ही काम केलं आणि ऐनवेळी अहमदपूर विधानसभेला अयोध्यनाच्या भाजपच्या सभापती रणिका त्यांना घोषित केली आम्ही त्यावेळेस प्रश्न केला की वंचितचा एकही पदाधिकारी तुम्हाला आता येबल भेटला नाही का, का केवळ पैसेवाले पाहिजे म्हणून तर नवेनामा कशासाठी केलं हे याबद्दल त्यावेळेस के विरोध केला विरोध करून शेवटी अगदी मुख मिळून आम्ही पाठीमागे जाण्याचा प्रयत्न केला के गेलो गेल्या वेळेस ते सहन केलं लोकसभेला आमच्याकडे गारकर नावाचे नवीन आले त्यांना पक्षाचं काही देणं घेणं नव्हतं निवडणुकीपुरते ते गारकर आले आणि गार करून गेले निघून कालची लोकसभा आपण पाहिली असेल उदगीरकर नावाचे माणूस आला त्याचं पक्षाशी काही योगदान नाही निवडणुकीपुरते ते दहा दिवस राहिले आणि नव्या दिवशीच गायब झाले मग चळवळ आम्ही चालवायची रात्र दिवस मेहनत घ्यायची आणि कोणतरी येऊन काहीतरी करून निघून जायचं आणि या चळवळीला गारवट लावायचं ये आम्हाला काही पटना झाले यावेळेस आम्ही सर्वांनी मिळून कार्यकर्त्यांनी विचार केला आणि सांगितलं आम्ही आमचे जिल्हा अध्यक्षाकडे अध्यक्षाकडे मराठवाडा सगळ्यांकडे कडे मांडले की उमेदवार देत असताना किमान कार्यकर्त्यांना विश्वासात घेतात त्या विधानसभा मतदारसंघातल्या कारण त्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी पक्ष उभा केलेला आहे त्या भागामध्ये आलेला जो उमेदवार आहे तो येबल आहे का यांना माहीत आहे तुमच्याकडे कोणतरी एखादा माझ्यासारखा येतो कोणतरी घरा लिहिलं आणि इकडे उमेदवार फला चांगलाय म्हणून तुमच्याकडे हे चुकीचं होत आहे आणि हे पक्षासाठी घातक आहे त्यामुळं संबंधित दोन्ही तालुक्याचे या ठिकाणी विचार करावा अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा विचार घेऊनच तुम्ही उमेदवार निश्चित करा अशी आम्ही विनंती केली होती ठीक आहे त्यानंतर ती आमची विनंती जरी मान्य नाही झाली तरी शेवटी आम्ही पक्षाला अॅडव्होकेट गजिरी नावाचा हा जो माणूस आहे आमचा माणूस आहे त्यांची उमेदवारी आम्ही पक्षाकडे दाखल केली होती क्रियाशील सदस्यत्वाची त्यांची नोंद नोंदणी करून घेतली गजेरी साहेब आमच्या सोबत होता त्यांची क्रियाशील सदस्यत्व नोंदणी करून घेतली त्यांनी अगदी गेल्या दोन तीन महिन्यापासून मतदारसंघामध्ये कामही केलं होतं आणि मग त्यांना आम्ही उमेदवारी द्यावी अशी विनंती केली होती पक्षश्रेष्ठीकडे परत त्यांची उमेदवारी दिली नाही काय झालं आम्हाला काही कळालं नाही तरीही आम्ही शांत होतो कोणाला देत असताना किंवा कोणाला पुरस्कार करत असताना देत असताना किंवा तरी कार्यकर्त्याला चर्चा होईल तर होईल त्यानंतर निर्णय घेतील असं वाटलं परंतु कुठल्याही कार्यकर्त्याला न घेता काही करता अगदी विश्वासांनी सांगितलं की आम्ही आणि पत्र घेऊन दिले आणि परिषद झाला त्याच्या अगोदर पत्रकार आपण सर्व सुज्ञ आहात त्याच्या अगोदर दोन चार दिवसांनी एक आदरणीय बाळासाहेबांसोबत एक फोटो पडला होता आपण पाहिला असेल बाळासाहेबांचं त्या ठिकाणी भेट झाली पना झाला आणि मग त्यावेळेस संबंध मतदारसंघामध्ये वावड्या उठले की त्यांना पाठिंबा मिळाला त्या गोष्टी थोड्या लोक पावल्या न पावल्या बाजूला सरकल्या बाजूला सरकल्या त्यावेळेस आम्ही विचारात पडलो की भाजपाचे प्रदेश प्रमुख ते त्यांना कस काय पाठिंबा द्यायला लागले म्हणून त्यावेळेस आम्ही विचारात पडलो परंतु थोडी गोष्ट बाजूला झाली आणि थोडासा कोणतरी एखादा म्हणजे अपक्षाला दिली पुन्हा देऊ आम्ही आम्ही अनेक निवडणुका लढवल्यात आम्ही अनेक निवडणुका पाहिल्यात अगदी घरच्या भाकरी खाऊन आम्ही प्रचार केला अगदी आणि त्याच पद्धतीने झाला तर हरकत नव्हतं आम्हाला परंतु हे जे आहे हे चुकीचं व्हायला लागलं मग काल एक दोन तीन दिवसाखाली भाजपचे ज्यांची वाढत आर एशेस नोंद झालेली ज्यांची आर एस एस चे आहे हे आम्ही चाकूरचे असल्यामुळे आम्हाला माहीत आहे बालाजी पाटील कोणत्या पूर्वक आम्ही विचारसरणीच्या चळवळीमध्ये काम केले का आम्ही मांडणी करीत नाही का स्पष्टपणे <स्थाथा> सांगायचं तर जातीवादी पक्षामध्ये आहे काम केलं त्यांनी आणि त्यांना जर तुम्ही पुरस्कृत केलं हे कुणाला विचारून केलं हा आमचा पहिला सवाल आहे आणि मग तुम्ही गेल्या वेळेस जायचं केंद्रीकडे देऊन तुम्ही उमेदवारी दिली भाजपच्या मध्यंतरी तो दुसरा आलेला गारका कुठल्या पक्षाचे की माहिती नाही आम्हाला हे काल आलेला लगेच लगेच विनायक भारतीय पाटील हे भाजपचे तर तुम्ही नेमकं म्हणजे चाललंय काय उमेदवार तुमच्याकडे येऊन होता माझ्याकडे नाही ठीक आहे तुम्हाला ह्या जरी उमेदवारांना नाही वाटलं तरी की मी आमचा पक्ष हा पुरगामी विचारता पक्ष आहे अगरणी बाळासाहेबांकडे पाहत असताना लोक वेगळ्या भावनेने पाहतात परंतु साहेबापर्यंत हा विषय जातो का नाही जातो याबद्दल आम्हाला ज्ञात नाही त्यामुळं ते खालून कुठून तरी हे लिखित व्हायला लागले का हा संशय यायला लागला वेळोवेळी आणि म्हणून आम्हाला याबाबतीत नेहमी नेहमी कार्यकर्त्याची पूजा जी आहे सहन होत नाही आता खूप झालं आता खूप झालं म्हणून आमच्या कार्यकर्त्यांची बैठकी बोलवले अहमदपूरवाले बोलले आम्ही बोलवले कार्यकर्त्यांनी सांगितले जर आमचं कोणी घेत नसेल तर आम्ही पक्षामध्ये काम करून तर उपयोग माझ्याकडे आज लेटर पॅडवर ते आहे का त्याच्यावर जवळपास कार्यकारणीतल्या एकवीस पदाधिकाऱ्यापैकी सोळा पदाधिकाऱ्यांनी राजीनामा पत्रावर सह्या करून दिलेलं पत्र आमच्याकडे आहे